गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळ हो का कसं चाललंय? आमचा सगळ्यांचा चहा झालाय, पण आमच्या ह्यांचा चहा राहिला होता. चला म्हणलं त्यांना चहा देऊन यावं, म्हणजे बाहेरची कामं स्वतः. उठले की कामाला सुरुवात झाली, रेडी. बाहेर सगळं काम काम आवरत आवरत आणलंय, धुणं हे धुतलं, सगळं केलंय. आणि आता चपात्या लाटायच्यात, भाजी तर केली, त्यांनी भाजी केली, काय केली तुम्हाला मी दाखवते. मला करायचं आहे मोटर चालू पाणी भरायसाठी. बघते अश्विनीने चालू केली का काय, पण अश्विनीने नाही चालू केली, त्याच्यामुळं आता मी चालू करून पाणी भरायचे टाक्या. पाणी संपले टाक्यातलं आणि कामाला चालू कराय म्हणजे लसूण घालायचं आहे वाळायला. परत बऱ्याच ऑर्डर आल्यात ते टाकायच्या, ते काम खूप आहे.
चाललंय चपात्या करायचं.
आ
आता चपात्या करायच्या त्या.
अरे काढा ते कोणतरी.
एकदा चहा प्यायचा आहे, सकाळ धरून चहा नाही. थांब उतरावती. भाजी केली मस्तपैकी कोंब आलेल्या हुलग्याची. कुणाकुणाला आवडतं हुलग्याचं कडाण कोंब आलेलं, तुम्हाला दाखवते पाठीमागच्या कॅमेऱ्याने. थांबा हो का, कसलं छान हुलग्याची भाजी केली या, कडाण कडाण
काय?
बघा की तुम्हाला चावलं.
कोंब आलेलं. ती दाखवायचं राहून गेलं, पण तुम्हाला तरी दाखवते हुलग्याला कसलं मस्त कोंब आलं. आणि ज्ञानेश्वरी म्हणली मी चपात्या भाजू लागते मम्मी, तुझं काम आवडतो.
आणि दूध घालाय, दूध घालायला लाव की अन्नाला.
तू थोडी करत असते मग.
आणि गाडी
आणि जाईन की चालत नाही तर कशावर तरी.
आणि बापू आहे की इथं मैत्र्याच्या घरी गेल्यात.
कुठं आहे कवा यायचं बापू?
आता तो बघ तर चालत जाईन का, स्कूटी नेली त्यांनी.
ए मला एक दे की चपाती बनवायला.
आणि हो का ह्याला कोंब आले ते, हे ठेवलं का एवढं
निभार झाली
म्हणून म्हणते निभार झाली म्हणजे.
मग काय.
एवढं ठेवलंय हुलगं. आणि की एक भाजी होईन त्याची, त्याच्यासाठी ठेवलंय. आणि चहा कोणाला प्यायचा आहे?
मोकळं करायचं मला नाही, तोंडले गोड झाले पेड्याने.
तर सकाळ धरणं चहा नाही, चला एकदा आता चहा करून प्यावं, म्हणजे मग पाणी भरायला कामं चालू.
हे उतरव ना.
परत गुरुपान दाखवायचं, त्यांना खाया टाकायचंय, दूध घालायचं राहिले. आता अण्णाला एकदा विचारते काय म्हणतोय बघते.
असं करते सायकल.
सायकल सायकल थांबायचा बघा.
ज्ञानेश्वर तुझ्या सायकल काय झाली ग?
काय ना चेन ढिली झाली.
मग नाही वय जायचं,
अरे चेन सारखीच पडते आणि मग उगाच आलं हे सायकल चालत जायला.
फक्त चेन दिली झाली, दुसरं काय नाही ना.
काहीच नाही. सायकल नव्या चालू आहेत, फक्त एकीची पंक्चर झाली, एकीची चेन ढिली झाली.
ते नसले असल्या वक्ताला नीट करून.
नाही चेन ढिली.
त्याला कारखान्यावर न्यावं लागेना त्या.
हे तर नाही का कुठं?
ही तर कुठं नीट करतात, कारखान्यावर न्यावं लागतं का भवानीनगरला.
अगं मम्मी चेन ढिली झाली ना ती पॅक करायला पप्पाला येते, अन्याला प्रीती पण केली नाही.
नाही येत अण्णाला, अण्णाने दमून गेला, त्याला जमतं काही करायला.
पप्पाला येते की पण.
आणि पप्पा गावा करायचं, पप्पाला दुसरीच किती काम आहे ती.
तेच तर. राहू दे मग, गावात नाही कधी वेळेस तरी गेली तर नाही.
आता तू कवा आणायची?
राहू दे नाही तर
चला भाजी उतरावते आधी आणि मग चहा करते.
गरजच नाही.
चला या तुम्ही पण चहा प्यायला. स्वयंपाकाची तयारी चालली, पण स्वयंपाक होस तर म्हणलं एकदा चहा प्यावा. पाणी भरायला जायचंय, चहा उकळलाय छानपैकी, नुसत्या दुधाचा चहा. या तुम्ही पण प्यायला. आणि इकडं कसं माझ्यावरची आमची ज्ञानू बसली चपात्या भाजाय.
चपात्या भाजा.
हाय.
तिला म्हणलं मी बाहेरचं तरी उराकली पटापटा, आपल्याला लय काम आहे.
मग काय
लसूण वाळाय व्हायचा आणि हेन तीन तोडायचा आणि सुकवायला.
अरे पण लय उखडतंय मला तर.
आता काय करते? आणि केसाला क्लिप का लावलं नाही, मोकळ्या का सोडले ते?
अगं वलीत ना धुले तर.
होय
आता वाळलं ते की त्याला काय
कसं चाललंय या चपात्याची पोरांसाठी. मग म्हण चला चपात्या. बापू कुठे गेल्यात काय माहिती,
लोक गेल्यात कोण पाहुणं आल्यात.
बापू गेल्यात वस्ती पाहून आल्यात, त्याच्यासाठी अजून काय ही नाही. आम्ही बघतोय त्यांची वाट. तर आता बापूंना दूध घालायला लावायचं की तेव्हा
कुणाला आलं?
दाऱ्यावर जायचं की पण दार येत त्यांना, दाऱ्या बी गेला असत.
काय माहिती. आता अण्णाला सांगते की जायचं टांगो, अण्णा गेलाय आंघोळ कराय. आता त्याची किती हा सुट्टी म्हणलं की आमच्या अण्णाचं वय दमानीच काम चालतं.
अरे त्याने आंघोळ केली नाही अजून.
नाही केली म्हणलं आता मम्मी मला काय म्हणू नको, म्हणलं मला सुट्टी या. आता काय करायचं? उद्या कुठला पेपर आहे ग?
उद्या सुट्टी आहे.
उद्या पण सुट्टी आहे का?
मग उद्या कशाची अभ्यास करायला सुट्टी दिली असते ना आता.
कुठला पेपर आहे या?
नाही, पेपर मध्ये सुट्टी असते आम्हाला.
कुठला पेपर आहे?
नाही, पेपर आधी चालू करत ना, पण आम्हाला 23-24 पर्यंत नाही, 23 आणि 24 पर्यंत का नाही सुट्ट्या नाहीत लागणार, 23 आणि
तेल लय लावू नको पुरे.
होय, बरेच जण म्हणणार रेश्माताई तुम्ही तीच तेच दाखवताय.
24च्या पुढे मग.
आता मी कुठं बाहेर फिरायला जात नाही तर काय दाखवू तुम्हाला? रोज काय
हाय ते आपलं, हाय ते खरं.
भाजी केली आणि चपात्या केल्या आणि भाकरी केल्या आणि चहा पिलू आणि ही इथं ही झालं तिथं ते झालं, इथलं झाडून काढलं तिथलं झाडून काढलं. होय
आता आपलं हाय तेच खरं या.
काय दाखवायचं? आणि रोज कुठं फिरायला जायचं? होय, आणि रोज कुणाचं दाखवायचं?
सकाळ सकाळ तरी कुठं जावा.
स्वतः स्वतः आपलं चॅनल म्हणलं आपण आपलं दाखवणार का दुसऱ्याचं कोणाला दाखवायला जायचं? इथं लय घरं नाहीत शेजारी पाजारी जावं तर <laughs> दोनच घर, आणि सकाळ सकाळ त्यांच्या घरी जाऊन तरी काय करायचं?
हा
होय, आपलीच कामं आपल्याला उरकाना ते.
म्हणजे म्हणतो देते शिव्या आल्या म्हणते हिडू कराय आली.
<laughs>
आपलं हाय ती खरं, काय करायचं.
होय. त्याच्यामुळे आता काय हो का चहा प्यायचा मस्तपैकी.
हाय ती खरं नाही सांगन ती बरं, हाय का नाही?
हो मग काय रोजचंच आपलं रोजचंच काम आहे.
हा
उठलं की चक्र चालू, उठल्यापासून झोपेपर्यंत जे आहे ते चला तुमच्या संग शेअर करायचं, तुम्हाला सांगायचं. आणि होय
तुम्हीच आमची शेजारी पाजारी आता,
<laughs> तुम्ही आवर्जून बघताय, कमेंट टाकताय,
तुम्हीच आपल्या शेजारी पाजारी आपली.
तुमच्या संगच गप्पा हाणतोय आपलं.
ह्या आता कुठं जाता शेजाऱ्यांना बोलायला?
आणि टायमिंग पण नाही आता. कसं आता
एक शेजारी येत होती, ती बी गुतली कामात.
त्यांचं चाललंय रानातलं काम, काय करतायत त्या तरी.
कुणी आणि आम्हाला बी व्हायना.
हे मला पण दाखवा की मम्मी, तुम्ही दाखवा नाही.
हा, दाखवली दाखवली तुला बी.
मग चांगली दाखवली.
हे बघा बाया ज्ञानूला आमचे.
आधीचा म्हणून मुंडकं छाटलं ना.
नाही बाई, हात दुखून आलाय, काय करू?
ए ज्ञानूला बघा आमच्या, हो का किती घाम आलाय.
ज्ञानूला बघा, ज्ञानू चपात्या बसती मग काय तर सुगरण ज्ञानू.
हा, मग चांगल्या बस. बरं आता
तिला काय झालं बस सगळं येतं पण लय काम कटाळ्यागत करते.
स्वयंपाक आता शिकवायचा रोज तिला.
हो ना, तो रोज स्वयंपाक शिकवा तिला तुम्ही.
आता सुटी लागली की तिला सुटी नाही द्यायची.
अरे मला इथं स्वयंपाक नका शिकवू तुम्ही.
लाट बरं चपाती अंग.
दे.
बरं बाज आता शेवट.
बास आता शेवटची लाट उरकू दे.
चालूच नको घोटाळा.
चला असू द्या तर बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
नाही दाखवून द्याय नाही तर.
बापू आल्या, बापूचा समाचार नंतर. कसं थोडं बापूचं पण दाखवावं लागतं.
हा, घडामोडी वाईज बापूच्या काय केलं कुठं काय.
हा, इकडं तिकडच्या दाखवावं लागत्यात.
तुम्ही दाखवून द्याय ना मला चपात्या येतात ती.
अगं राहून दे आता.
उशीर झालाय काका, 10 वाजल्यात.